विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 16 आमदार अपात्रतेप्रकरणी घेतलेल्या निर्णयाबाबत पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरे या निकालाची चिरफाड करणार आहे. आजची ही महापत्रकार परिषद ऐतिहासिक असणार आहे. नार्वेकरांनी दिल्लीची स्क्रिप्ट वाचत लोकशाहीची हत्या केल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला होता. आता याबाबत कायदे पंडित आणि विधितज्ञांची यावर खुली चर्चा व्हावी यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रता प्रकरणी आपला निकाल दिल्यानंतर ठाकरेंचे शिलेदार आक्रमक झाले असून कायद्यावर बोट ठेवून ते याला उत्तर देणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश जुगारून अध्यक्षांनी मनमानी निर्णय घेतला आहे, असा आरोप ठाकरे गटाचा आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ही महापत्रकार परिषद ऐतिहासिक असणार असल्याचं बोललं जात आहे. राहुल नार्वेकरांनी कायद्याची तमा न बाळगता मनमानी कारभार केल्याचं ते कायद्याच्या तरतुदीवर बोट ठेवून सांगणार आहे. आज सायंकाळी 4 वाजाच्या सुमारात ही पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे नेमके कोणते मुद्दे मांडणार आणि जनतेसमोर नवीन काय मुद्दे आणणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता लागली आहे.